हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पूजेचे ब्लॉग तुम्हाला येत आहेत, तुम्ही खूप सारे एन्जॉय करत आहात, भरभरून आशीर्वाद पण देत आहात आणि भरभरून कमेंट पण करत आहात. पण याच्यामध्ये काही प्रश्न तुमचे होते की ताई, तू तुझी पूजा केली तर मग सागरच्या घराची बहीण म्हणून कोणी केलं? तर हा जो ब्लॉग होता तो हा मी मागं ठेवलेला होता, कारण का ज्या दिवशी गुरुवार होता त्या दिवशी आपला गृहप्रवेश झाला. सकाळी पहिल्यांदा 7-7:30च्या दरम्यान आमचा झाला आणि त्याच्यानंतर बरोबर 9च्या दरम्यान, 9-9:15च्या दरम्यान सागरचा झाला. एका दिवसात आम्ही दोन मुहूर्त काढलेले होते. सकाळी 7 ते 9 जो होता तो आमच्यासाठी आणि 9 ते 11 जो होता तो सागरसाठी. एका दिवसात दोघांचं दोन्ही पण असल्यामुळे एकाच टायमिंगला दोन पूजा आम्ही ठेवल्या नव्हत्या, कारण आमचे ब्राह्मण जे होते ते एकच होते.
त्या वाटीत आहे वाटतं हळद कुंकू.
मला मिळतात की तुमच्याच एरियात मी घेतलं तिथे गजर.
जरासं गर्दी करू बरं का?
वाकडा नारळ वाकडा उद्याचं नाही हळद.
बस. एवं गणपते ओम अभामं प्रयाणां निदेपति आवामयो सोममामजानि तुजासि गर्भधामा तुजासि साखर. ओम भुवस्वा महागणपति आवाहयामि ससक्तसांगं सहपरिवारात्र गच्छमावाहयामि आवाहयितवो नीलकण्ठवरदो भव. ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय प्रचोदयात्. लंबोदरवक्रतुण्डं एकदन्तं चतुरशं विनायकमुषकवानं नमामि. फुले घे, फुले चाल घे. ओम गणगणपति गणवक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वका फुलं पिशवी सोडली होती. घे आणि घे चाल. ओम.
काल ज्यावेळेला माझा गृहप्रवेशचे व्हिडिओ मी शेअर केले, ज्याच्यामध्ये आम्ही प्रवेश केला, सोबतच होम वगैरे झाला, त्याच्यामध्ये फक्त आजीच दिसत होती. मला कमेंट आल्या की तुझ्या माहेरची यात दिसत नाही आहेत, बाकी मुंबईची वगैरे फॅमिली, कल्पना वगैरे अशीच बरीच जण होती, पण माहेरचं कोणीच दिसत नव्हतं. त्यावेळेला मला कमेंट आल्या. त्यांना एक सांगेन की इथून पुढं तुम्ही व्हिडिओ बघचाल, आता येणार आहे तुम्हाला पार्ट, याच्यामध्ये माहेरची काहीच तुम्हाला दिसणार नाही आहेत. म्हणजे काय, मी माझ्या जबाबदाऱ्या मी दोन्हीकडे पार पाडलेल्या होत्या. मी माझाही घरातील पूजा वगैरे सगळं केलेलं होतं. माझं सगळं उरकून मी सागरची एक बहीण आहे, त्यामुळे माझी तिथं पण फुल जबाबदारी होती, त्यांचंही पुढं होऊन सगळं पार पाडणं, त्यामुळे मी दोन्हीकडे आहे. पण माझ्याकडे होतं तुम्हाला उद्या कोण कधी किती आहे दिसेल, पण तुम्ही कमेंट करू नका, कारण त्यांचं त्यांना व्याप होतं, त्यांचं त्यांना भरपूर कामं होती, त्यामुळे ती त्यांच्या कामामध्ये व्यस्त होती. मी माझं काम होतं, माझं कर्तव्य होतं, त्यामुळे मी दोन्हीकडच्या जबाबदाऱ्या पार पाडत होती. बाकी हे बघा, कुणालाही कुठल्याही कमेंट करू नका, ते त्यांच्या जागी बरोबर आहे, ते त्यांची जबाबदारी बघत होते, मी माझी जबाबदारी बघत होते. असो प्रवेश झालेला आहे, आतमध्ये आलेले आहेत.
कुठले घेणार?
हे घ्या, घ्या, व्यवस्थित हात उभा करा. बाकीचे पण पोटाचे पण उभा करा.
चला बसा बसा.
आपल्या गणपतीचं, कुलदेवाचं, कुलदेवीचं, आईवडिलाचं नाव.
काल ना खूप कमेंट आलेल्या होत्या की ताई आमच्याकडे ही पद्धत आहे नाही. मी काल सांगितलेलं होतं की बहीण जी असते तिच्या पद्धती काय काय असतात, तिनं काय काय करायचं असतं. जसं मुंबईच्या आईनं सगळं तिकडं केलं तशाच पद्धतीनं सागरच्या घरामध्ये मी करत आहे. सुरुवात जी होते ते तोरण बांधणं, बहिणीच्या हातून तोरण बांधलं जातं, प्लस उंबरठा पूजन जे असतं तिच्या हातून केलं जातं. सूत गुंडाळणं म्हणतात, जो धागा आपण आता घरावरती गुंडाळणार आहोत तो. त्याच्यानंतर दही भात भिजाणं घुगऱ्या जे आहेत, त्यानंतर बहिणीची घागर वगैरे असते. जे जे मुंबईच्या आईनं केलं ते ते सगळं मी इकडं सागरच्या ह्याच्यामध्ये केलेलं होतं. फक्त माझी एकटीची धावपळ कशी होत होती की इकडून थोडं जायचं, तिकडचं आपलं बघायचं, तिकडून इकडं यायचं, इकडचं थोडं बघायचं, इकडची ओरडतात हाक मारतात, तिकडची ओरडतात हाक मारतात. हे बघाच, थोडं इकडे केलं, थोडं इकडं आले, अशा पद्धतीनं माझं सगळं चालू होतं. पण छान वाटत होतं, सगळ्यांनी मिळून मदत केली. तुम्ही जर इथून पुढचे व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला कळेल. काल खूप कमेंट आलेल्या होत्या, खूप म्हणजे खूप भरभरून कमेंट येतात की ताई तुझ्या ना नात्याची ना गोत्याची ना रक्ताची तुझी कुठलीही नसताना तुला अशी फॅमिली मिळाली. म्हणजे तुमच्या कमेंट येतात, त्या कमेंट बोलत आहे की एवढ्या सुंदर कमेंट येतात की तुला एवढी चांगली माणसं मिळाली. तुम्ही इथून पुढचे व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल. काल अशाही कमेंट आल्या की ताई तुझा होम सुरू आहे, गृहप्रवेश सुरू आहे, तुझ्या माहेरची माणसं त्यात दिसत नाहीत, फक्त आजीच दिसते. तर तुम्ही आता पूर्ण 2 दिवसाचे व्हिडिओ बघा. तुम्ही गुरुवार आणि शुक्रवार जे जे काय झालं ते मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ना ही माझी सगळी जी यूट्यूब फॅमिली जी आहे, ज्यांच्या थ्रू मी जोडलेले आहे, माझ्या थ्रू ते जोडलेले आहेत ना, हीच तुम्हाला दिसतील. बाकी काही जण तर अशी आहेत ना की 2 दिवस फिरकली पण नाही आहेत, म्हणजे मी सांगू शकत नाही आहे. हे बघा, त्यांच्या घरात त्यांचं काम होतं, त्यांची त्यांची कामं, त्यांची ती कर्तव्य, त्यांच्या जबाबदारी ते पार पाडत होते. पण तुमच्या कमेंट असतात की हे का दिसत नाही, ते का दिसत नाही. माहेरची सुद्धा ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात होती, कारण का त्यांच्या घरी कार्यक्रम होता, ते त्यांचं बघत होती. माझं कर्तव्य होतं, मला दोन्हीकडे हँडल करायचं होतं, मला इकडं पण यायचं होतं, मला तिकडं पण जायचं होतं. ही माझी जबाबदारी होती, मी पार पडली. पण आपल्या घराची जी काही वास्तुशांती झाली त्याच्यामध्ये जवळजवळ सांगते 80% जी काही पूजा झाली त्याच्यामध्ये ना 80% जी मेहनत घेतलेली आहे ना ती फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूब परिवारा थ्रू माझ्या जवळ आलेली जी स्वामी महाराजांची देण आहे ना त्या नात्याने केलेली आहे. आणि 20% होती आपली ज्याच्यामध्ये आई आजी असं तुम्हाला दिसेल आता व्हिडिओमध्ये.
घातला तर ठेवला सध्या. थांबा थांबा, एक मिनिट, अजून पूजा होते. ह्या माझ्या एक मिनिट ठेवा, थांबा.
तुम्ही इकडे इकडे सांगतो.
असं कडे ना.
हां.
आपण कुठं आलो काही कळालंच नाही मला.
पाची पण गुंडाळे ना?
हा.
तुझे पडेल नाही. हां.
असं.
हां. तर कसं गुंडाळलं?
बाळा.
आता खाली.
अगे शान आहे की. बऱ्याच जणींनी काल मला स्वामींचा नंबर मागितलेला आहे, तर यस, इथं स्क्रीनवरती मी त्यांचा नंबर देत आहे. काही कमेंट अशा होत्या की ताई, आम्हालाही आमची वास्तुशांती या स्वामींकडून करून घ्यायची आहे, कारण त्यांना पूजा वगैरे त्यांचं सगळी पद्धती आवडल्या. तर त्यांनी आम्हाला 7051 रुपये ही जी त्यांची दक्षिणा असते, सोबतच त्यांचा शिदा असतो, तांब्याची पितळेची जी काय असतील ती 5 भांडी जी छोटी असतात बघा, जी त्यांनाच द्यायची ती भांडी आणि त्यांना आहेर, एवढं आपल्याला करावं लागतं. ते आता आम्ही दोन्ही पूजेचं केलेलं आहे, आता नंतर तुम्हाला कळेल आणि नंबर पण त्यांचा देत आहे. सागरच्या घरातलं सगळं आवरून आले, तिकडं मी गेलते, त्यामुळं माझं इकडचं काम हे जे हाताचे छाप उमटवणे म्हणतात की घरची जी लक्ष्मी असते आमच्यात ना, घरची लक्ष्मी जी असते ना तिनं करायचं असतं. म्हणजे आता मी ज्या ज्या घराची ती ती मालकीण असते, पण सोबत आईला पण घेतलं, म्हणलं आई तू पण कर, तू पण बहीण आहे तर तू पण आहे घरची लक्ष्मी. त्यामुळे आम्ही दोघींनी काय केलेलं आहे तर हाताचे जे छाप आहेत ते उमटवले. त्याच्यानंतर एवढं सगळं केलं आणि मग शेवटला जे होतं ते म्हणजे काय तर दूध उतू घालवणं. घरातीलच शेगडी होती ती आणलेली, मी काही नवीन घेणार नाही कारण माझी शेगडी खूप चांगली आहे. सागरनं मात्र नवीन आणलेली आहे शेगडी, ते तुम्हाला नंतर मी शेअर करेन, कारण त्याची ऑलरेडी खराबच झालेली होती, त्याला नवीन घ्यायची होती. ती शेगडीची पूजा जी होती ती आम्ही दोघींना केली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती आम्ही दूध उतू घालवलेलं. कमेंट खूप आल्या, काही जणींनी तर कमेंट अशा केल्या, एक 2-3 कमेंट तर अशा होत्या की तुमच्या जेवण घालायची पद्धत आहे का नाही, तुम्ही जे म्हणता की तुझ्यात काही पद्धत आहे का नाही. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघत असता किंवा ही सोनाली हिची फॅमिली कशी आहे हे जर तुम्हाला माहीत असता तर तुम्ही असं कमेंट केलाच नसता की बाबा तुझ्यात पद्धत आहे का नाही. असं तुम्ही तुमच्या जागी ठीक आहे, तुमच्या मनानुसार तुम्ही बोलला, पण एखाद्याला न जाणता कधीही कोणाबद्दल काहीच बोलू नका असं माझं सांगणं आहे. बाकी त्या ताईंचेही मनापासून आभारी की तिने आपले व्हिडिओ बघितले, त्यामुळे तुमचेही ताई खूप मनापासून आभारी. पण थोडं थांबा, कारण का गुरुवारचा दिवस जो होता तो आमचा होमचा होता आणि शुक्रवारचा जो दिवस होता ना तो दिवस होता आमचा जेवण खाण्याचा. पै पाहुणे आपले मित्रमंडळी नातेवाईक जे कोणी येणार होतं ते त्या दिवशी होतं, त्यामुळे आमचा गुरुवारचा जो काय होता तो जेवणाचा नव्हता ताई.
असो, आता याचं उत्तर तुम्हाला मी दिलेलं आहे ना, तुमच्या ह्याचा कुठलाही राग नाही. फक्त असं होतं की बाबा काही गोष्टी जर तुम्हाला माहीत नसतील तर डायरेक्टली तिथं थोडंफार मन दुखण्याजोगं नका बोलू. बाकी तुमचे मनापासून आभारी, तुमचे असेच आशीर्वाद राहू द्या. घरातलं काम केलं, त्याच्यानंतर आली पुन्हा सागरच्या घरी. सागरच्या घरी आले, होमामध्ये आहुती देणं गरजेचं होतं, कारण तिथं बहिणीचा हात लागणं गरजेचं होतं. तिथनं आले पुन्हा डायरेक्टली घरी. तुम्हाला दिसत असेल आपलं जुनं घर दिसत आहे. काय झालं तर गोंधळ सांगते. सगळे पै पाहुणे आले आणि सगळ्यांचे होते उपवास, कारण मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार होता. आणि या दिवशी दुसरं काय बनवावं तर आम्ही तिकडे गेलेलो होतो. पाठीमागे होते पै पाहुणे आणून सोडत होते, पण कुणाला सांगायचं तुम्ही खिचडी बनवा, हे बनवा, ते बनवा, आम्ही कुणालाच काय बोललो नाही. शेवटी मी, आई, घरातील होम, सागरचा जो कार्यक्रम, टोटली सगळं काम केलं आणि जवळजवळ 1च्या दरम्यान, 1-1:30 वाजलेले होते. 1-1:30च्या दरम्यान मी, दादा, आई आलो इकडे. इकडे येऊन सर्वांसाठी जी काही खिचडी, सोबतच वरीचं जे तांदूळ आहे भगर, ती भगर केली. त्याच्यानंतर जे होते ज्यांचा उपवास नव्हता, आता बायका सगळ्या होत्या त्यांच्या सगळ्यांचे गुरुवार होते, पण ज्यांचा गुरुवार नव्हता त्यांच्यासाठी आता म्हटलं मी स्वयंपाक कधी बनवू आणि मी कधी पोचू, याच्यापेक्षा दादाला म्हटलं तुम्ही पार्सल घेऊन या. दादांना पाठवलं पार्सल आणायला. जे बाकीचे उरलेले होते त्यांच्यासाठी भाज्या, चपात्या जे काय आहे ते पार्सल आणलं आणि सर्वांसाठी खिचडी जे काय होतं ते सगळं टोटली पॅक केलं. याच्यासोबतच आम्हाला काय काय असं होतं साहित्य की जे तिकडं संध्याकाळी न्यायचं होतं, त्यामुळं ते सगळं साहित्य एवढं सगळं मॅनेज करता करता अशा गोष्टी घडत होत्या ना की काही जणांना फोन करायचे होते, काही जणांना कॉल करायचं होतं, काही जणांना लोकेशन पाठवायचे होते. पण तुम्ही माझं व्हिडिओ जर बघताना तुम्हाला आमची धावपळ दिसत असेल कसं होतं, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी राहून गेल्या, त्यासाठी समजून घ्या. मे जूनच्या दरम्यान असाच एक मोठा कार्यक्रम असणार आहे, मी तेव्हाच सांगेन, आता नाही सांगणार ताईनो. ज्या ज्या उरलेल्या जी जी माझी फॅमिली आहे म्हणा किंवा नातेवाईक आहेत म्हणा, ज्यांना आता सांगायचं होतं खरं जमलं नाही, त्या त्या सर्वांना त्यावेळेला निमंत्रण असणार आहे. रागाला कोणी येऊ नका. व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात येत असेल करणारे मी आणि तुमचे दादाच होतो. हे बघा, जी जबाबदारीची कामं जे होती ती आमचीच होती, आई होती, दादा होती, पण त्यांना थोडीच माहीत की काय असतं काय नसतं. बाकीच्या ह्याला त्यांची खूप मदत होती. आता इकडं बघू शकता, सकाळी होम झाला, गृहप्रवेश झाला, पण अजूनही हातामध्ये बांगडी भरली नाही ना आयब्रोज केला नाही. जी मेकअप करणारी मुंबईवरून माझ्यासाठी एवढ्या लांब मेकअप करण्यासाठी आलेली होती, तिनं मला सांगितलेलं होतं की तुझा चेहरा धुवून घे, तुझं काय ब्लिचिंग क्लिचिंग काय काय जे असतं ते करून घे. मला काही जमलं नाही, साधे मला आयब्रोज जमले नाही, बाकीचं तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळे संध्याकाळी मी होम वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी येऊन आयब्रोज केले, बांगड्या भरल्या, कुठलंही चेहरा फेशियल नाही, काही नाही, काही केलं नाही आणि तिथून लगेच बाकीचं सगळं सामान घेऊन घरी आले. गुरुवारचा हा दिवस अशा पद्धतीनं आमच्यासोबत गेला, जे 3-4 पार्टमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. अख्खा दिवस एक सलग म्हणतो ना की सकाळी रात्री पण तुम्हाला मी शेअर केलेला आहे किती वेळ, फक्त 2 तास झोपलो. घराची साफसफाई टोटली जर व्हिडिओ पाहिला असेल तर बुधवार आणि गुरुवार जो आहे तो अशा पद्धतीने गेला. त्याच्यामध्ये मोबाईलचा डिस्प्ले गेलेला, तो एक गोंधळ होता. कॉल जे होते ते कुणाला करायला कळत नव्हतं. म्हणजे म्हणतात ना, अक्षरशः गोंधळाचा दिवस. पण असो, स्वामी महाराजांच्या कृपेने एक सांगते की आपलं जे कार्यक्रम होता अगदी निर्विघ्नाने खूप छान पार पडला. असं ताईनं घसा छान झाला. खूप साऱ्या भरभरून तुमच्याशी गप्पा मारल्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नेक्स्ट पार्ट येत आहे थोड्या वेळात. सर्वांना श्री स्वामी समर्थ.